सातारा एस टी स्टँड परिसरात वारंवार होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी सातारा जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांच्या आदेशाने वाहतूक वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आला असून दिनांक पंचवीस डिसेंबरच्या रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून पुढील आदेश येईपर्यंत हा आदेश लागू राहणार आहे. पण कुठला आदेश?
जाहीर सूचना. सातारा पोलीस आणि वाहतूक नियंत्रण शाखा सातारा यांच्याकडून सर्व वाहनचालक आणि नागरिकांना जाहीर सूचना. सातारा शहरामधील वाहतूक मार्गामध्ये बदल करण्यात येत आहेत, याची सर्व वाहनचालक आणि नागरिकांनी नोंद घ्यावी. पोवई नाका मार्गे एस टी स्टँड बाजूकडे जाणारी सर्व प्रकारची वाहने यांना एस टी स्टँड इनगेट आणि एस टी स्टँड आउटगेट येथून उजवीकडे वळण घेण्यास बंदी करण्यात येत आहे. राधिका सिग्नल चौकातून एस टी स्टँड बाजूकडे जाणारी सर्व प्रकारची वाहने यांना एस टी स्टँड इनगेट आणि एस टी स्टँड आउटगेट येथून उजवीकडे वळण घेण्यास बंदी करण्यात येत आहे. बस स्थानकातून आउटगेटमधून बाहेर पडणाऱ्या सर्व एस टी बसेस यांना उजवीकडे वळण्यास बंदी करण्यात येत आहे. राधिका चौक आणि मनाली कॉर्नर जोडणारा मार्केट यार्डमधील रस्त्यावर दोन्ही बाजूस वाहने पार्किंग केल्यामुळे वाहतुकीची कोंडी होत असल्याने सदरचा रस्ता हा नो पार्किंग झोन म्हणून जाहीर करण्यात येत आहे. वाहतुकीकरता पर्यायी मार्ग. पोवई नाका मार्गे एस टी स्टँडकडे जाणाऱ्या सर्व एस टी बसेस भूविकास चौक येथे सर्कलला वळण घेऊन एस टी स्टँड इनगेटमधून बस स्थानकात प्रवेश करतील. तसेच पोवई नाका राधिका रस्त्यावरून येणारी सर्व प्रकारची वाहने ही भूविकास चौक येथे सर्कलला वळण घेऊन Shahu stadium S T stand मार्गे पोवई नाका आणि पारंगे चौकाकडे प्रवेश करतील. बस स्थानकातून आउटगेटमधून मेढा, महाबळेश्वर, वाई, मुंबई, पुणे या बाजूकडे बाहेर पडणाऱ्या सर्व एस टी बसेस पोवई नाका दिशेने तहसीलदार कार्यालय, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पोवई नाका, जी एस टी भवन पारंगे चौक, जुना आर टी ओ चौक मार्गे भूविकास चौक तसेच वाढेपाटा बाजूकडे जातील. तरी या सर्व बदलांची नोंद घेऊन सर्व वाहन चालक आणि नागरिकांनी पोलीस दल आणि वाहतूक नियंत्रण शाखा सातारा यांना सहकार्य करावे.